हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. 2 दिवसापासून आपला ब्लॉग आला नाही, तर ते का नाही आला पुढं सांगते मी. त्याच्या अगोदर ज्या ज्या ताईंना आमची खूप काळजी वाटली किंवा ज्या ज्या ताईंनी भरभरून असे मेसेज केले, ज्या काकूंनी दादांनी मेसेज केले की ताई व्हिडिओ का आला नाही, काही प्रॉब्लेम आहे का, प्लीज सांगा, आम्हाला काळजी वाटती. असं कधी होत नाही की तुमचे 2-2 दिवस व्हिडिओ येत नाही. एखादा दिवस जरी नाही आला तर तुम्ही पोस्ट टाकून आम्हाला म्हणजे कळवता, अगोदर इन्फॉर्म करता की ताई आज व्हिडिओ येणार नाही, असं आम्हाला अगोदर कळल्याने म्हणजे आम्हाला एक माहिती असतं की आज व्हिडिओ येणार नाही. पण काल पहिल्यांदा असं झालं की आम्ही पोस्ट पण नाही टाकली. परवा दिवशी टाकली होती ॲक्च्युली, पण काल पोस्ट पण टाकता आली नाही आणि काहीच टाकता आली नाही. तुमची सगळ्यांची म्हणजे तुम्हाला काळजी वाटणं साहजिक होतं, पण करणार काय. ॲक्च्युली परवा दिवशी पोस्ट टाकल्याच्या नंतर मोबाईल झाला खराब आणि मग मोबाईल खराब झाल्या कारणाने ना रिपेरिंगला जिथं दिला तिथं 2 दिवस ठेवावा लागला. आणि स्वातीचा मोबाईल होता पण नाही केलं त्याच्यामध्ये शूट, आणि लॅपटॉप पण पुण्याला होता, त्याच्यामुळं मग व्हिडिओ एडिटिंगला वगैरे म्हणजे असं हेच नव्हतं. मोबाईल खराब झाल्यामुळे शूट कसं करणार, काय करणार, ह्या सगळ्या टेन्शनमध्ये ते राहून गेलं आणि त्याच्यामुळे पोस्ट पण टाकता आली नाही. तर म्हटलं चला आज थोडासा लेट का होईना व्हिडिओ सोडूयात. तर काही उडीसाच्या छान अशा आठवणी आहेत माझ्या, त्याच आज तुमच्याशी शेअर करते. उद्या आपला रेग्युलर जे ब्लॉग आहेत उद्यापासून येते आणि संध्याकाळी बहुतेक आला तर फौजींच्या रिटायरमेंटचा ब्लॉग येऊ शकतो मे बी, नाहीतर उद्या येईल. तर ओडिसा एक अशी जागा होती ना, इतकी सुंदर इतकी सुंदर, इतक्या जागी मी फिरले फौजींबरोबर, मिस्टरांबरोबर. पण सगळ्यात बेस्ट मला ओडिसा आणि त्यानंतर श्रीनगर. श्रीनगरमध्ये जास्त टाईम स्पेंड केलेला नाही, तिथं 2 ते 2.5 महिनेच होते, जितके मुलांच्या सुट्ट्या होत्या तितकेच. पण जे उडीसामध्ये मी 5 वर्ष होते आणि त्या 5 वर्षामध्ये म्हणजे इतकं असं काही वाटलंच नाही की बाहेर राहतोय की काय का काय. सिव्हिलियन्सबरोबर जास्त सिव्हिलियन्सबरोबरच माझी जी फ्रेंडशिप होती ती झाली होती, कारण केकचे क्लासेस वगैरे तिथं घेत होते, इतक्या ओळखी वगैरे झाल्या त्या मैत्रिणींशी. आणि खरंच म्हणजे एक जन्नत म्हणतात ना त्या टाईपची जागा होती. हे पहा, हे असं आमचं एकदम क्वार्टरच्या पाठीमागे वगैरे हे सगळे पिकनिक स्पॉट होते. म्हणजे घराच्या बाहेर पडलं की अगदी फुटाफुटावर पिकनिक स्पॉट, आणि इतकं छान इतकं छान, प्रत्येक ठिकाणची लोकेशन वेगळी. म्हणजे दर संडेला आम्ही मैत्रिणी मैत्रिणी एक 7-8 जणींचा आमचा ग्रुप होता, आम्ही सगळ्या जणी मिळून असं फिरायला जायचो. कधी कधी पार्सल घेऊन जायचो, कधी कधी सगळे प्रत्येकजण वेगळं वेगळं आपल्या पद्धतीचं जेवण बनवून आणायचं. तर हे बोटिंग वगैरे हे सगळं असं नॅचरल तिथे मी जगलेले आहे 5 वर्ष. आणि खरंच तिथून येताना ना माझ्या डोळ्यात पाणी येत होतं, म्हणजे इतकं मला दुःख कुठूनच नाही, कुठंच नाही झालं एवढ्या जागी फिरून. पण उडीसा एक अशी जागा आहे ना की असं वाटतं की जोपर्यंत आहे ना एकदा तरी मी ह्यांना म्हणते की मला तिथं तुम्ही परत घेऊन चला एक 8 दिवस, आपली सगळी तिथं हे होणार आहे, कारण इतकं फ्रेंड सर्कल छान बनलेलं आहे ना, एक 8 दिवस तरी आपण सगळी फॅमिली तिथं जाऊया. तिकडच्या मैत्रिणी पण खूप बोलवतात, खूप रिक्वेस्ट करतात, पण आता डिसेंबरमध्ये पाहूयात वेळ मिळाला तर. पण आता घरचं पण इतकं पसारा वाढून ठेवलाय की जाणं मुश्किल आहे, पण काही ना काही करून तरी म्हणजे नाही का तिकडं एकदा एकदा का होईना आम्ही लाईफमध्ये जाणार आहे. तर हे पहा, हे मला वाटतं 2.5 वर्षापूर्वीचा असेल हा व्हिडिओ, म्हणजे जो पण व्हिडिओ आहे याच्यामध्ये सगळा पूर्ण, कारण 2-3 व्हिडिओ मी एकत्र करून जोडलेत, तर 2 ते 2.5 वर्ष झालेत ह्या व्हिडिओला.
तर ह्याच नदीच्या आतमध्ये ना एक 22 ते 23 किलोमीटरवरती एक आयलँड होतं आणि तिथं सगळेजण आम्ही बोटमध्ये जायचो. बोटमध्येच आम्ही जेवण वगैरे बनवायचो, सगळ्याच फॅमिलीत जायचो आम्ही तिथे एक 5-6 आणि बोटमध्ये जेवण वगैरे बनवून खायचं, स्नॅक्स वगैरे, वरनं हलका हलका पाऊस. थंडीच्या दिवसात शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये कुठं पण पिकनिक फिरायला म्हणजे मज्जा येते पिकनिकला जायला थोडक्यात. आणि पाण्याच्या ठिकाणी तर खूपच छान, फक्त ते तिथं रिस्क नसली पाहिजे. आता एक हल्लीच एक पहा महाबळेश्वरमध्ये घटना झाली. पुण्याचं जे सय्यद फॅमिली होती, 2 फॅमिलीज गेल्या, अचानक पाणी आलं आणि वाहून गेल्या अक्षरशः. त्याच्यामध्ये लहान मुलंसुद्धा होते. तर किती म्हणजे पाहतानाच आपल्याला किती भयानक वाटतंय ते. तर थोडीशी सेफ्टी हे करून आपण फिरलं पाहिजे. तर असं काही नव्हतं तिथं, त्याच्यामुळे आम्ही एकदम फ्रीली गेलं तरी पण म्हणजे असं जायचो. आणि तिथं पण मी ब्लॉगिंग करत होते उडीसाला असताना पण. तर तिकडच्या थोड्याशा काही आठवणी आहेत तर त्या आज तुमच्याशी शेअर करते. पण ते काही जास्त दिवस आम्ही त्याला कंटिन्यू केलं नाही. हिंदी चॅनल होतं, थोडंफार टाकले आणि त्यानंतर म्हटलं नको, आपली लँग्वेज ती आपलीच आहे, आपण आपल्याच लँग्वेजमध्ये व्हिडिओ टाकायचे. त्याच्यानंतर आम्ही ते चॅनल म्हणजे स्टॉप केलं आणि मग मराठीतून टाकायला लागलो. तर तिथं छान असा आम्हाला रिस्पॉन्ससुद्धा मिळाला घरी आल्याच्या नंतर. त्यानंतर इथं जे माझ्या मैत्रिणी आहेत, हा व्हिडिओ तिथून पोस्टिंग यायच्या आदल्या दिवशीचा आहे. तर मैत्रिणींनी छोटंसं माझ्यासाठी गेट टुगेदर ठेवलेलं होतं आणि सगळ्यांनी मिळून एक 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 आयटम बनवला होता. तर उडीसाचं म्हणजे जेवण ना खूप छान आहे. प्रत्येक त्यांचे म्हणजे प्रत्येक स्टेट बदललं की त्यांची जेवणाची स्टाईल, बनवण्याची स्टाईल म्हणजे प्रत्येक मेनूच वेगळा असतो. तर सगळ्यांनी म्हणजे प्रत्येकीने 9-10 जणांनी मिळून आम्ही त्यांच्या घरून बनवून आणलं होतं काय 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 काय, आणि काही मेन्यू आम्ही इथं बनवले. तर हे होतं आमचं गेस्ट हाऊस तिथलं. तर तिथं आम्ही जाऊन अशा पार्टीच करायचो, म्हणजे मुलांचे बड्डे असले किंवा आम्हाला किटी पार्टी करायची म्हटलं लेडीज लेडीजला, तरी असं आम्ही तिथं जाऊन मस्त एन्जॉय करायचो. लेडीज लेडीज, जेंट्स आमच्यात कुणीही अलाउड नव्हते. आणि मग असं अगोदर प्लॅनिंग वगैरे करून डान्स, मस्ती, धमाल असं सगळं काही व्हायचं. मेन म्हणजे उडीसामध्ये झालं, जळगाव, केरळ, केळीच्या पानावरती पाहुण्यांना म्हणजे जेवण देतात. तर म्हणजे छान वाटतं एक ते केळाच्या पानावरती जेवण वगैरे करायला. तर गेस्ट हाऊसमध्येच हे केळीचे झाडं, आम्ही ज्यावेळेस तिथं गेलो ना, ह्यांना जसा झाडाचा शौक होता ना, तर तिथं सुद्धा ह्यांनी सगळं प्लांटेशन केलं होतं असं हे. तर हे 3-3.5 वर्षात हे केळीचे झाडे पहा किती मोठी झाली. ते गेल्या गेल्या जेस लावले होते आम्ही. तर पूर्ण गेस्ट हाऊस ह्यांनी झाडांनी भरवलं होतं. अगदी सुंदर सगळ्या फळांपासून फुलांपर्यंत सगळी झाडं लावली होते. म्हटलं आपण जरी इथं नाही राहिलो 3 वर्ष 4 वर्ष आपण जरी इथून गेलो तरी पण म्हणजे बाकीचे लोक तरी खातात. हे पहा इथे मेथी, धने म्हणजे कोथिंबीर सॉरी, हे असं सगळं सुद्धा आम्ही लावून दिलं होतं, कारण तिथे जागा होती. म्हटलं मग कुणी पण वर्कर वगैरे आम्हाला घरी आणून द्यायचे, असा भाजीपाला आला की आम्हाला पण व्हायचं आणि बाकीचे पण लोक घेऊन जायचे फ्रेश फ्रेश. जागा होती त्या कारणाने आम्ही तिथं गेलं. तर इथं पहा फ्रेश अशी मस्त टोमॅटोची चटणी बनवायचं काम चालले. बरेचसे मेनू तर ह्यांनी सगळ्यांनी घरीच बनवून आणले होते, पण काही काही म्हटलं तिथं काही काही ज्या वस्तू बनवायच्या त्या तिथंच बनवल्या जातात, म्हणजे नंतर काळ्या वगैरे पडतात असं त्यांचं म्हणणं होतं. तर ते तुम्हाला कळणच पुढं त्यांनी काय काय बनवलं होतं आणि उडीसा स्टाईलचं काय.
जेवण असतं. तर हे पहा, ही टोमॅटोची चटणी, कच्च्या टोमॅटोची, आणि ही खरंच इतकी खायला छान लागते ही चटणी. तर एखाद दिवशी ना ही रेसिपी तुमच्याशी नक्कीच शेअर करीन मी, कारण मला आत्ता पाहून या चटणीची आठवण आली, कारण तिथं भरपूर म्हणजे वेळा मैत्रिणींनी बनवली की आणून देत होत्या. त्याच्यानंतर मी काही बनवली पण नाही आणि खाल्ली पण नाही. तर रेसिपी तर मला माहिती आहे, एखाद्या व्हिडिओमध्ये ह्या टोमॅटोची चटणी ना नक्की शेअर करीन, तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. नंतर इकडं बटाट्याचं जसं आपण काहीतरी म्हणजे भरीत बनवायचं काम करतो त्या सांगायला आणि मी बनवायला, कारण मला नवीन नवीन शिकायची इच्छा पहिल्यापासून होते. त्याच्यामुळं असं काही काही वेगळं दिसलं की मी जाणून घ्यायचं, माझं खूप म्हणजे एक्साइटमेंट असते मला की कसं काय. छान असे केळीचे पानं तोडून आणलेत आणि हे पहा किती मेनू आहेत. व्हेजच होतं, कारण त्या दिवशी व्हेजचा डे होता, त्याच्यामुळं मग उडीसाला सुद्धा खूप धार्मिक लोक आहेत, ते सुद्धा लोक म्हणजे खातात कंपल्सरी त्यांच्या तिकडं म्हणजे सगळेजण खातात, पण हे असे सोमवार, गुरुवार, शनिवार हे असे वार पाहूनच खातात ते लोकंसुद्धा. तर हे पहा किती प्रकारच्या भाज्या होत्या ह्या, तर खाल्ल्या जाणार नाही इतकं टाईपचं जेवण बनवून आणलं होतं त्यांनी माझ्यासाठी. हॉटेलमध्ये मी म्हटलं नको, काहीतरी आपण घरीच नाही का असं काहीतरी प्लॅनिंग करू, कारण हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर जेवण करायचं आणि रिटर्न यायचं, असा आपला इतका काही असा एन्जॉय होत नाही. तर इथं काय काय होतं आता मलाच लक्षात नाही. हे पहा किती म्हणजे पूर्ण पानच भरले वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्या, म्हणजे त्याला ते लोक साग म्हणतात. त्यानंतर फ्लावरचे चिप्स, वांग्याचे चिप्स आणि भाज्यांचे तर इतके प्रकार होते. पण हो, एक आहे की यांच्याकडं भात खातात, म्हणजे भाताबरोबर ह्या सगळ्या भाज्या खातात. तिथे चपाती नसती, खातात ते लोक पण खूप रेअरली, खूप कमी, म्हणजे असं जास्त नाही. संध्याकाळी खाल्लं तर एखादी चपाती असं त्यांचं हे असतं. पण आपल्या इकडं कसं आपल्याला दोन्ही टाईम चपाती पाहिजेच पाहिजे किंवा भाकरी पाहिजेच, तसं त्यांचं नाही, ती लोकं जास्त भातच खातात. तर इतकं जेवण आणि इतक्या भाज्या बनवल्या होत्या की ती क्वांटिटी किती घ्यावा ते समजत नव्हतं, कारण एक एक चमचा जरी घेतला ना तर ते पोट फुल होणार होतं. आणि खरंच ह्या सगळ्या आठवणी ना खूप आता मिस करते मी. निदान आज व्हिडिओ येणार नाही त्यानिमित्ताने सगळं तरी मी हे खोलून पाहिलं, लॅपटॉपमधनं काढलं आणि एडिट केलं. त्या एडिट करण्याच्या बहाण्याने तरी टाईम मिळाला की हे सगळ्या ओल्ड मेमरीज पाहून आठवण म्हणजे एक पुन्हा नाही का त्या याच्यामध्ये गेले मी. तर हे पहा इथं सगळं केळीचं पान भरलंय, तरी पण अजून आमच्या डिश संपत नाही येतं. तर ह्या सगळ्या तिथल्या मैत्रिणी होत्या. आणि हे आणखी एक सांगायचं की ह्या सगळ्या सिव्हिलियन येतात, याच्यामध्ये एक पण फौजी वाईफ नाही आहे, एकच आहे रेड कलरचा जो ड्रेस आहे पाठीमागं घातलेली तीच आहे, बाकी सगळ्या सिव्हिलियन फ्रेंड्स आहेत ह्या. जेवण झालं की मस्त आमच्या गप्पा वगैरे मारल्या आम्ही, कारण दुसऱ्या दिवशी मला तिथनं कायमचं जायचं होतं. त्याच्यामुळे सगळ्यांच्या डोळ्यामध्ये म्हणजे हे होतं, एक पाणी होतं, कारण ह्या लेडीजला ना कधी घराच्या बाहेर निघायचं माहिती नव्हतं. ज्या वेळेसपासून मी तिथं गेले ना तर मी त्यांना पिकनिक वगैरे जगणं काय असतं थोडंसं असं त्यांना मोटिवेट करायचे प्रत्येक गोष्टीला की नाही हे असं करा तसं करा. तर एक 3 वर्षच आमची एका जागेवर पोस्टिंग असती, पण मी तिथं 5 वर्ष राहिलो आम्ही, कारण ती जागा आम्हाला खूप म्हणजे खूप आवडली. मुलांच्या शाळेचं वगैरे अजिबात टेन्शन नव्हतं, म्हणजे मुलांची शाळा अगदी 1 ते 1.5 मिनिटाच्या डिस्टन्सवर होती, अगदी क्वार्टरच्या बॅक साईडलाच, म्हणजे फक्त 1.5 मिनटं लागत होता स्कूलपर्यंत जाण्यासाठी मुलांना. त्याच्यामुळं मुलांचं मला बिलकुल टेन्शन नव्हतं. कधी टिफिन जरी विसरला तरी मुलं मागून घेऊन जायचं, पण आता तसं नाही आहे, बऱ्याचशा गोष्टी म्हणजे चेंज झाल्या. तर त्यानंतर इथं वुमन्स डे होता आणि वुमन्स डेच्या दिवशी आम्ही छोटंसं सेलिब्रेशन केलं होतं. त्याच्या अगोदरच 2-3 दिवसापूर्वीच मला वाटतं, इतकं मला एक्झॅक्ट लक्षात नाही, पण होळी झाली होती. आणि होळी तिथं माझी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळं कोणीच होळी खेळलं नाही, सगळी माझी वेट करत होते. तर म्हटलं चला मग हे थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन पण होईल आणि होळीची सुद्धा पार्टी होईल. तर मग मस्त पुन्हा प्लॅनिंग केला आणि मग वुमन्स डेची आणि प्लस होळीची पार्टी दोन्ही मिक्स करून थोडंसं अरेंजमेंट केलं. अरेंजमेंट मोठं असू या छोटं, खाण्यापाशी काही नसतं, पण सगळेजण जेव्हा एकत्र येऊन थोडासा एन्जॉय करतात ना, शक्यतो लेडीजला काय असतं की घरातली कामं, मुलं, हे असं इतक्यातच त्यांच्यात तेवढीच त्याच्यातच आपली लाईफ असते. पण थोडंसं असं काही मैत्रिणींबरोबर आपण थोडा एन्जॉय केला ना की खरंच खूप छान वाटतं. तर तिकडं ज्यावेळेस होते ना, तर आमचं हप्त्यातनं एकदा असं काही ना काही असायचं रुटीन. आणि इथं पण केलं तर काही हे नाही आहे, पण सगळ्या आपल्या शेतकरी महिला आहेत आणि शक्यतो सगळ्यांना इतकं टाईम नसतो जी इथल्या महिलांकडं. बाकी एन्जॉय करायची तर प्रत्येकाची इच्छा असते. तर मस्त असा केक कटिंग झाला, जेवण झालं आणि त्याच्यानंतर आम्ही मस्त स्पीकर लावून सगळ्यांचा इथं डान्स चालला होता. डान्स करता करता सगळ्यांनी एकमेकांना कलर लावला आणि छान एन्जॉय झाला. खूप मस्त अशा आठवणी आहेत तिथल्या. लाईफमध्ये कधी पॉसिबल झालं, पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, कधी ना कधी ज्यावेळेस पॉसिबल होणार त्यावेळेस उडीसामध्ये मी एकदा नक्की जाणार आणि नक्की तिथं एक थोडासे दिवस, एक 10-15 दिवस मी टाईम स्पेंड करून येणार आहे. कारण तिथं ज्या मैत्रिणींबरोबर जी अटॅचमेंट झाली होती ती इतकं फिरले पण कुठंच नाही. इतक्या छान मेमरीज आहेत त्यांच्या. आणि आणखीसुद्धा खूप छान छान ठिकाणं आहे उडीसातले, जर तुम्हाला पाहण्याची इच्छा असेल तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. असं कधीतरी एखाद्या वेळेस एडिट करून मी पुन्हा सोडन. खूप छान छान म्हणजे एक टेम्पल, पाण्याचे धबधबे, खूप सुंदर दृश्य पाहण्याजोगे आहेत. तर I hope मैत्रिणीनं हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. आणि चला तर मग भेटूयात संध्याकाळी. जर मला पॉसिबल झालं तर फौजींच्या रिटायरमेंटचा ब्लॉग मी नक्कीच ट्राय करेन, 99% तरी ट्राय करेन. आणि जर नाही चाला तर उद्या येईल. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.